CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिलक्ष वेलफेअर काउन्सिलिंग तर्फे सोशल ऍक्टिव्हिटीज म्हणून काल रात्री संभाजीनगर शहरामध्ये सिडको बस स्टँड, क्रांती चौक, बाबा पेट्रोल पंप, रेल्वे स्टेशन व सेंट्रल बस स्टँड या ठिकाणी रात्री ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. सध्या पावसाचे वातावरण असल्यामुळे व रात्री थंडगार असल्यामुळे ब्लँकेट वाटपाचा निर्णय घेण्यात आला होता. खरोखरच ब्लँकेट वाटप करताना सर्वांच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू होते, कारण खरोखरच लोकांना खूप थंडी वाजत होती. आपण जे काम करतोय त्या कामाबद्दल आपल्याला सहानुभूती आहे. तसेच येणार जाणाऱ्या लोकांनी सुद्धा मिलक्ष वेलफेअर काउन्सिलिंगचे खूप नाव काढले व काउन्सिलिंगची माहिती सुद्धा लोकांनी जाणून घेतली. यावेळी मिलक्ष वेलफेअर काउन्सिलिंगचे डायरेक्टर श्री गणेश चौधरी सर, शेख खालिद शेख नझीर, श्री संभाजी रणवीर, श्री नितीन कसारे, श्री रावसाहेब मोटे, कुमारी मिनल चौधरी व सहकारी उपस्थित होते.